दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल शहरातील ओरियन मॉलच्या मागे एका इसमास गळा आवळून ठार मारण्यात आले होते. या प्रकरणाचे कोणतेही धागेदोरे नसताना पनवेलच्या गुन्हे शाखा कक्ष 2च्या पथकाने तांत्रिक तपास व गुप्त बातमीदाराच्या आधारे पनवेलमधून एका आरोपीला अटक केली आहे. शहरातील ओरियन मॉलच्या मागील बाजूस असलेल्या झाडीमध्ये एका इसमाला काही दिवसापूर्वी बेल्टच्या सहाय्याने गळा आवळून ठार मारण्यात आले होते. याबाबतचा गुन्हा पनवेल शहर पोलीस ठाण्यात दाखल होताच या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा कक्ष 2 पनवेलचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण फडतर यांच्या पथकाने कौशल्यपूर्ण केला. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. तांत्रिक तपास व गुप्त बातमीदाराच्या आधारे आरोपी धीरज राजू शर्मा, वय वर्ष 27, राहणार कोळीवाडा याबाबत माहिती मिळाली. त्यानुसार त्याला ताब्यात घेतले. त्यानंतर दोघांमध्ये दारू पित असताना वाद होऊन बाजूला पडलेल्या बेल्टच्या आधारे गळा आवळून या व्यक्तीला ठार मारण्यात आल्याचे निष्पन्न झाले. आरोपी धीरज राजू शर्मा याला पनवेल शहर पोलीस ठाण्यात पुढील तपासासाठी ताब्यात देण्यात आले असून पुढील कारवाई पोलीस करत आहेत. Lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.